रामकृष्ण हरी. मित्रांनो, आपण इकडं <clears throat> केतकावळे या ठिकाणी प्रति बालाजी यांचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. बालाजी <clears throat> श्री क्षेत्र बालाजी या ठिकाणी आपण पहिल्यांदाच आलेलो आहोत. आपण काही यापूर्वी कधी आलो नव्हतो. आपल्याबरोबर म्हणजे आम्ही महाराजांबरोबर आलेलो आहोत. हे बघा बाजीराव महाराज बांगर आणि हे बघा मारुती दादा बाणखेले, हे स्वराज संघाचे कार्यकर्ते आहेत.
मोकार लोक आहेत तू.
फार छान परिसर आहे.
हा, परिसर एकदम छान आहे.
तुम्ही पूर्वी कधी आलते का?
मी आलेलो आहे एकदा.
कधी आलते?
त्याला बरेच 2, 4-5 वर्ष झाली.
हा. महाराज इथं.
बंद कर ना मोबाईल. मोबाईल बंद कर म्हणतो ते.
रामकृष्ण.
काढून घे.
चला चला, नंतर नंतर.
उपास कोणी?
किती वाजले? 5ला.